नमस्कार. तर दोन दिवसापूर्वी जो अतिमुसळधार पाऊस पडला, तर या पावसामुळे पूर्ण कन्नड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. तर आपण चिंचोली लिंबाजी येथील एक शेतकरी भानुदास थोटे, तर आपण ते आम्ही या त्यांच्या शेतात या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता की त्यांची पूर्ण मक्का या ठिकाणी प पडलेली आहे. तर या ठिकाणी या अति पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत तसेच तहसीलदार साहेब व तसेच तलाठी यांना विनंती करतो की आपण ताबडतोब पाहणी करून अ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावे. कारण दुसऱ्या तालुक्यामध्ये नुकसान नाही झालं तरी त्यांना तिथला आमदार, तिथला तहसीलदार त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी मिळवून देतो. आणि आपल्या कन्नड तालुक्यामध्ये काय होऊ राहिलं की खरंच नुकसान होत असताना पण कोणताच राजकीय पुढारी व कोणता तहसीलदार व तलाठी त्या ठिकाणी पाहणी न करता त्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे व त्यांना नुकसान भरपाई या- या ठिकाणी कुठेतरी मिळत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो की यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. तर आपण ताबडतोब पाहणी करून यावेळेस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटलीच पाहिजे. तर मी आपले जे शेतकरी आहे तर आपण त्या शेतकऱ्याच्या संग अ, त्यांची बातचीत करू. तर आपलं हे नुकसान अ, किती एकर नेमकी मक्का आहे आपली?
तीस गुंठे.
तर अ, तीस गुंठे मक्का.
एक एक
अ, तुम्हाला वावर किती आहे?
दीड एकर.
तर पाहू शकता अल्पभूधारक शेतकरी दीड एकर जमीन असताना त्या दीड एकरमध्ये तीस गुंठे मक्का त्यांची या ठिकाणी पडून गेलेली आहे. पहिलेच ते कर्जबाजारी असताना आणि त्यातच हा निसर्गाचा घाला, तर खूप मोठं नुकसान हे शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण ताबडतोब अ, आपल्या अ, कर्मचाऱ्यांना आदेश देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांचा मालाचे सर्वे करून त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी.